नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 एप्रिल, वार सोमवार आणि या दिवशी आलेल्या आहेत सोमवती अमावस्या. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. या अमावस्येला सनातन धर्मात विशेष महत्त्व दिलं जातं. ही अमावस्या सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. प्रत्येक अमावस्येला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, परंतु सोमवती अमावस्येला माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच माता पार्वती आणि भगवान शिव यांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावरती एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने साक्षात भगवान शिव आणि माता पार्वती आपल्याला प्रसन्न होतील आणि फक्त एक दिवसामध्ये कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पहा भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. भगवान शिवशंकर हे अत्यंत भोळे देवता मानले जाते. सांसारिक दुःख हरण करण्यासाठी महादेवाची पूजा केली जाते. भावपूर्ण आणि मनपूर्वक श्रद्धेने शिवाची आराधना उपासना केल्याने मनशांती लाभते आणि व्यवहारातील दोष देखील दूर होतात. महादेवाला समर्पित असणारा सोमवारचा दिवस आणि या दिवशी अमावस्या आहे, यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल किंवा तुम्ही केलेल्या संकल्पांपर्यंत जाण्याची संधीसुद्धा तुम्हाला मिळू शकते. आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. या दिवशी जे उपाय करतात त्यांना त्याचं फळ हे निश्चितच मिळत असतं. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. सकाळी करू शकता, दुपारी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल, कारण ही अमावस्या संपूर्ण दिवस असणार आहे. यामुळे तुम्ही उद्या हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. अमावस्येच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. यामुळे आपल्याला शक्य झालं तर पवित्र गंगेवरती आवर्जून स्नान करायचं आहे. ज्यांना हे स्नान करणं शक्य नसेल त्यांनी आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून हे स्नान करायचं आहे. कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत याबद्दलचा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा पवित्र गंगेवरती स्नान करण्याचं पुण्य हे तुम्हाला प्राप्त होईल.
त्याचबरोबर या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे, यामुळे आपल्या इच्छाशक्तीनुसार आपल्याला दान देखील करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे ते पहा. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला तुमच्या घरातलं शुद्ध असं पाणी घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. दही नसेल तर तुमच्याकडे कच्चं दूध असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. दोन्हींपैकी तुम्हाला एकच वस्तू टाकायची आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलं जे दूध असतं तर ते चमचाभर दूध टाकायचं आहे. दूध नसेल तर चमचाभर दही जे आहे तर ते तुम्हाला त्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं मध जे असतं, हनी, तर ते सुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं चंदन जे असतं तर ते चंदन तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. थोड्याशा फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. थोड्याशा अक्षदा, अखंड जे तांदूळ असतात अक्षदा, त्या टाकायच्या आहेत. आणि हे पाणी तुम्हाला उद्या शिवलिंगावरती जाऊन अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना तुमचा फेस म्हणजे तुमची जी दिशा आहे तर ती उत्तरेकडे असावी, अशा पद्धतीने तुम्हाला हे जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि हे जल अर्पण करत असताना तुम्ही जर पुरुष असेल तर पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय उद्या अमावस्येला जर केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. हे जल तुम्ही अर्पण केल्यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवान शिवाला, भगवान शिवशंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमच्या इच्छा पूर्तीसाठी. ही प्रार्थना तुम्ही केल्यानंतर ना मंदिराच्या बाहेर आले की प्रत्येक शिवमंदिराच्या बाहेर नंदी देवता असतात, तर आपल्याला या नंदीच्या कानामध्ये सुद्धा आपली इच्छा सांगायची आहे. जेव्हा पण तुम्ही इच्छापूर्तीसाठी काही उपाय करता शिवमंदिरामध्ये जाऊन, तेव्हा नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त केल्याशिवाय आपली इच्छा पूर्ण होत नाही. म्हणून नंदी देवताच्या आपल्याला डाव्या कानामध्ये हरिओम असं म्हणायचं आणि आपली इच्छा व्यक्त करायची आहे. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा आपण इच्छापूर्तीसाठी भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करतो त्यावेळी जर आपण आपली इच्छा नंदीच्या कानात सांगितली नाही तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. नंदी देवता हे भगवान शिवशंकरांचे वाहन आहे आणि जेव्हा आपण त्यांच्या कानात आपली इच्छा सांगतो ना तेव्हा आपली इच्छा भगवान शिवांपर्यंत पोहोचवायचं काम नंदी देवता करतात. म्हणून नंदी देवाला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपल्याला सुद्धा आपली इच्छा नंदी देवताला आवर्जून सांगायची आहे. हा उपाय केल्याने तन, मन आणि धन यात निर्माण होणाऱ्या कलहांची शांती होते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आयुष्यातील नोकरी आणि व्यवसाय संबंधित समस्यांचा अंत होतो, सगळ्या समस्या या दूर होतात.
तसेच या दिवशी महिलांनी व्रत करायचं आहे. सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी, त्याचबरोबर लग्न न झालेल्या मुलींनी या दिवशी आवर्जून व्रत करायचं आहे. सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी व्रत केलं तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते, विवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर अविवाहित म्हणजे लग्न न झालेल्या मुलींनी हे व्रत केलं तर त्यांना मनासारखा जोडीदार मिळत असतो. बघा, माता पार्वतीने कितीतरी तपश्चर्या करून, जप तप करून भगवान शिवाला प्राप्त केलं होतं आणि म्हणूनच या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे तुम्हीसुद्धा हे व्रत जे आहे तर ते आवर्जून करा. त्याचबरोबर बघा, बऱ्याच जणांकडे पैसा, पाणी, संपत्ती सर्व काही असतं, परंतु सुख नसतं. अशा वेळी जर तुम्ही उद्याच्या दिवशी भगवान शिवशंकरांना लाल चंदन जर अर्पण केलं, म्हणजे लाल चंदन तुम्ही जर शिवलिंगाला जर लावलं तर बघा आयुष्यात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तर पहा, आपल्याला असा हा एक उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.